काय सांगाल तुम्ही त्या संदर्भात?
काय सांगू, माझ्याकडे तिकीट आहेत ना, प्लेनचं आहे, ट्रेनचं आहे, पिक्चरचं आहे, बसचं आहे, बाकीचे तिकीटाचं माहीत नाही. जे ठरवलं जाईल त्या त्यावेळेस बघू.
भाजपकडनं तिकीट ना मिळेल की नाही तुम्हाला?
अरे राहुल, पडू नका बाबा, आम्ही पडलो चालेल, तू पडता का?
सावकाश सावकाश राहुल. महाराज साहेब, निर्णय काय असेल तुमचा?
एवढं सॉरी घे ना, त्याबद्दल आता बोलणं उचित ठरणार नाही. फार प्रीमॅच्युअर स्टेज आहे, आणखी आता तीन पक्ष महायुतीचे सगळे एकत्र आले, सीट वाटपात पुढं मागं त्यांना सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या पक्षातले लोकांना, मग अजितदादांचं असेल, एकनाथजी शिंदेचं असेल, बीजेपी असेल, प्रत्येकांना वाटतं की म्हणजे त्यांची जे त्यांना तिकीट्स मिळाले पाहिजे आणि ते रास्त, त्यात काय चुकीचं नाही आहे. जे काय ठरेल त्यावेळेस बघू.
तुमचा काय निर्णय असू शकेल?
एवढंच सांगेन मी, काय संन्यास घेणार नाही एवढंच सांगतो.
तुम्ही लढणारच सांगितलं.
संन्यास घेणार नाही तर झालं नसेल.
Thank you.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.